त्या सख्याला दाखवतच आता कसा नाही पाळणा हलत ते.
ऐ, ऐ,
कोण रे तुम्ही?
आम्ही वैतागवाडीचे चंगू मंगू आहे. तुम्ही कोण इकडे कुठं चाललाय?
चालेल मी मसनात, तुम्हाला काय करायचंय?
हं? आम्ही वैतागवाडीचे चंगू मंगू आहे. आमची गाडी घेतल्याशिवाय पुढे कोण जात नाही.
तुम्ही काय सरपंच आहे का इथले?
नाही नाही, पण तुम्ही पाहुणं कोण आहे?
मग अरे मी त्या सख्याचा सक्का सासरा आहे.
साका सासा.
हो.
आम्हाला वाटलं मावा सासा, पण साकीच आहे इथं.
ए अरे वजन एवढं तर बोला.
वाज नाही तर वाज नाही एवढंच बोलतोय आम्ही, म्हणून तो तुमच्या संग बोलतोय.
ए, असा एका हाताने का नाही दोघांना रट्टे ते एका आडवाच पाडल बघ.
हा.
चला पळा. आईला सगळे गावात ही असली येडेच येत वाटतं.
ए, जाऊ दे मरू दे, ही साक्याचा सासरा आहे ना, हे असं दिसतंय याडे त्याच्या वाणी. चल जाऊ दे मरू दे, अशी कितीक तरी गावातली येत- गावात येतात.
अंगणात नुसते दगड टाकून ठेवले त्या दगडाने. धावतोच. सख्या, ए सख्या, अरे थुत्तर तोंड्या कुठं लपून बसलाय रे? अरे निघ बाहेर, माझ्या मेहुणीला दम देतो होय. अरे ये, आज मला दम देऊन दाखव, धावतोच तुला. ए सख्या, काशी, अरे कुठं लपून ठेवलं त्याला?
मामा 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 पाया पडतो.
अरे काय धोतरा शिरतो काय?
हो
हे काशे, हे धर.
आबा,
अरे काय रे थुत्तर तोंड्या, अरे काय माझ्या मेहुणीला दम देतो होय?
अहो मी नाही दम दिला.
अरे हिम्मत असेल तर मला दम देऊन दाखव.
अहो मामा पण मी कुठं दम दिलाय?
पाळणा हलवतो, पाळणा हलवतो. हा
ते आलत्या, त्या मला म्हणलं की काय झालं पाहुणं लय दिवस झालं पाळणं हलत नाही. मग मी हिंडलो की अख्ख्या गावात, ज्याला नाही त्याला विचारलं पाळणा आहे का पाळणा आहे का, त्यात माझं काय चुकलं?
अरे का तोंड्या, अरे असं गावात कुणाच्या पण दारात पाळणा हलत नसतोय. ए काशे, अरे तुला पण कळत नाही होय पाळणा कसा हलतोय तो?
अहो आबा, माझी काय चूक आहे? तुम्हीच असलं गळ्यात लोडणं बांधून दिलंय.
अरे थुत्तर तोंड्या, अरे गावात तुला कोण पोरगी देत नव्हतं. अरे तू माझ्या बहिणीचं पोरग आहे म्हणून तुला ही माझी सोन्यासारखी पोर दिली.
अहो मामा, अहो मामा बरोबर आहे, पण मी तुमचं कुठं ऐकतोय का सगळं तुमचं?
बर आबा, तुम्ही लय लांबून दमून आला, चला पाणी बिणी
ए
चला घरात, हा चला मा मामाला घरात घेऊ.
प्या बरं जरा, घरात बसू आपण. हा चला या
लय राग राग नाही करायचा.
ए यार सोड, आयला तरीच मला तुझ्यावर डाऊट येतोय.
आबा, बसा, मी पाणी देते. पाणी प्या बरं जरा. किती
राम कृष्ण हरी. काय का तोंड्या, काय बघतोस रे?
मामा कुठं काय बघतोय मी?
खाली बघायचं खाली.
मामा तुम्ही किती दिवस राहणार हो अजून?
किती दिवस का? अरे माझं मन येतं वर राहील मी इथं, तू कोण विचारणार का? ते काय नाही काशे,
हा
आत्ताच्या आत्ता तुम्ही दोघं गोव्याला जायचं.
काय?
होय, मी सगळा इंतजाम केलाय.
अयो गोव्याला?
मामा, हो मामा, माझी पण लय दिवस झाली इच्छा होती गोव्याला जायची, पण मला पैसेच भेटत नव्हते.
हा, अरे थुत्तर तोंड्या, अरे लग्नात तर तुझ्याकडे कुठं पैसा होता? अरे सगळं लगीन तर मॅच करून दिलं की. हा बिनकाम्या. ते काय नाही, आत्ताच्या आत्ता गोव्याला जायचं. काय मी बक्कळ पैसा देतोय, मस्त जावा, ऐश करा आनंदात. आणि होय, तिथं गेल्यानंतर का पांढरा पाली बघत राहिला आणि माझ्या कानावर आलं तर गाठ माझ्याशी आहे. काशे लक्ष ठेव.
आबा तुम्ही काही पण काळजी करू नका, गाठ या काशीश सोबत आहे. हा इकडची नजर इकडं करून देणार नाही मी.
होय
हा
मग पोर कोणाची आहे? हा मग चला निघा बरं पटकन, आत्ताच्या आता बॅगा भरा आणि पटकन गोव्याला निघा.
हा मग आयो अयो
मी लय थकून आलोय, या वयचा आराम करतो जरा.
आबा आताच?
अरे वय झाले, आता तर आराम करू दे.
अहो आम्ही आताच जायचो होय.
आत्ताच्या आत्ता जायचं. आणि वय मला तिकडं गेल्यावर आनंदाची बातमी लगेच पाठवायची.
हा
काय कुठली? हा आला का सांगतो तेवढं येडा नाही का, माझ्या बहिणीचं पोर आहे मग.
आ, आबा तुम्ही करा आराम. होय चल बॅग भरू.
आणि वय ताटबीट काय करू नका.
हा तुम्ही जेवण चालले असं चल.
याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याची लाडाची कोंबडी
हो, मला पण ववाळा की, मी पण चाललोय हानिमूनला.
याची लाडाची कोंबडी अंडे त्याच्या दारात. घराला घर आहे दाराला दार आहे, ओढत्यात पाय जमनाडी.
आलो आलो पाटील आले पाटील. जरा पाहुणं मागं होता का?
अरे काय चाललंय?
अहो आपला सख्या हा हानिमूनला चाललाय.
हा कुठं?
हानिमूनला त्याचा सासरा आलाय ना, त्याच्या घरात पाळणा हलत नाही ना, सासऱ्याने सांगितलंय हानिमूनला जा परत, म्हणून हानिमूनला चाललाय.
हा काय सांगतो असा कुठला सासरा आहे?
हा हा तो तो दिसतो का तो दाढीवाला, तो त्याचा सासरा आहे.
हा असं आहे का?
हा.
बर बर, तुझा तुझा पाहुणा जरा इकडे ये.
हा
बोलायचं होतं तुमच्याशी.
हा हा तुम्ही कोण?
अ, मी या गावचा पाटील नाही बा.
पाटील होय?
होय.
बरं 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 बोला बोला बोला.
मी काय म्हणतो, हे हानिमूनला पाठवलंच पाहिजे का?
का?
अहो तर काही कामाचा नाही.
का बरं?
अहो माझ्या घरची कामं नीट धडा करा ना तो, तर तिकडे जाऊन काय काम करणार आहे?
अच्छा, म्हणजे तुमच्या कामासाठी हानिमून टाळायचं असं म्हणताय का तुम्ही?
हा तसं नाही हो. मी काय म्हणतो, हानिमूनला पाठवायचं असेल तर फक्त सख्यालाच पाठवा, काशीला राहू द्या. माझी घरची तरी कामं होतील ना.
पाटील, तुमचं वय काय हो?
हा वयाचं काय घेऊन बसला हो?
नाही नाही, बायका पोरं तरी आहेत का?
हा आता ते असतं तर कशाला एवढं झालं असतं.
आ, मग तुम्हाला कसं कळणार हानिमून काय असतं ते?
हा हा
हे बघा पाटील, चांगल्या कामाला आलं तर चांगलंच काम करायचं. या इकडं
बरं ठीक आहे, चला.
या.
या.
ए ताई, ताड आणा बरं. अंग अंग ये या या पुढे या पुढे या पुढे. अंग जावई माझा हानिमूनला चाललाय. काशे, लक्षात आहे ना व?
हा लक्षात आहे.
मला आनंदाची बातमी पाहिजे, तो स्वर मी इथनं जात नसतोय. काय? हा, अय नारळ कोण फोडणार?
आता दुसरं कोण फोडणार? मीच फोडतो की.
हो ये की पाटील, ये ये या या.
द्या द्या सारखा.
नका भारी आहे. आपलं कधी व्हायचं
काय माहित आता आपलं कधी होते.
चल यांच्या सगळं जाऊ हानिमून तरी बघू.
हा चल, हा चल चल.
ए, झालं सगळं. ए बसा बसा, गाडीत बसा, चला गाडीत बसा. हा येऊ द्या येऊ द्या, हा येऊ द्या, हा येऊ द्या.
याच्या लग्नाची वरात.
ए थांबा थांबा थांबा, यांच्या आईला यांच्या. ए काय रे चिचुरड्यांनो, तुमचं काय काम इथं?
हानिमून बघायला चाललोय.
हानिमून बघायला चालला?
हा.
अरे उतरा तुमच्या आईला, हानिमून बघायला चालले. उतरा खाली आधी. हा दादा, अख्खं गाव मागे लागायच्या आधी लवकर निघा.
सख्या लेका सांभाळून जा आणि व्हिडिओ कॉल कर.
व्हिडिओ कॉल तुझ्या बापाने केलता का व्हिडिओ कॉल?
सांभाळून जा, सांभाळून जा.
हा
आबा
कशी काळजी घे.
येते हानिमून करून.
हो.
बहारो फूल मेरा महबूब आया है, बहारो फूल बरसाओ मेरा.
ए अरे गप्पा.
लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एक दार. काय सांगता? लाखाचे केले बारा हजार, घराला नाही हो एकही दार. लाडीगोडी करून आणतोय धरून, लाडीगोडी करून आणतोय धरून सासरची बैल जोडी. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.